छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा तोडणी वाहतूक वजा जाता जी काय रक्कम बसते ती दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही. बेकायदेशीररित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू. या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू. तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन तीन विषयावर चर्चा झाली. एक तर गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला आम्ही दोनशे रुपये मागतोय, कारण रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजेच आर एस एफच्या प्रमाणे जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि एफ आर पी देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला आर एस एफचा रिपोर्टिंग किंवा माहिती हिशेब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही हे स्पष्ट झालं. एक तर कारखान्यांनी दोनशे रुपये आता आम्हाला द्यावेत आणि नंतर आर एस एफ प्रमाणे आमच्यावर निघाले पैसे आम्ही परत द्यायला तयार आहोत, पण आता तुमच्या हिशेबाची वाट बघायला तयार नाही. दोनशे रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या ऊसाचे ताबडतोब द्यावेत. या वर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्याने आम्ही एफ आर पी पेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिटत कुणी चौतीसशे कुणी चौतीसशे पन्नास अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे. परंतु या कारखान्याने तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमचा कायदेशीररित्या जे काही एफ आर पी दिसते त्याच्यामध्ये हे केलेलं आहे म्हणून त्यांची एफ आर त्यांची एफ आर पी कमी दिसायला लागलेली आहे. त्यामुळं या कारखान्यांनी आम बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याचे पंचवीस किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी साडेसातशे रुपये पेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्ड प्रमाणे. मग या कारखान्यांनी साडेनऊशे हजार रुपये अकराशे रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टना पाठीमागं तीनशे ते साडेतीनशे रुपये एफ आर पी कमी केलेला आहे आणि त्यामुळं या कारखान्यांनी एफ आर पी दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही. आमचा हिशेब करून जी छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा तोडणी वाहतूक वजा जाता जी काय रक्कम बसते ती दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही. जिल्ह्यातल्या चार कारखान्यांनी एफ आर पी जास्त बसत असताना सुद्धा पहिली उचल पस्तीसशे पंचवीस चौतीसशे चौतीसशे पन्नास अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्या आदेशाचा भंग केलेला आहे. त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उचल जाहीर केली नाही असं कुंभी कासारीच्या एमडीने सांगितलं. बाकीच्या तीन कारखान्यांनी विशेषतः बिद्री पन पस्तीसशे बावन्न रुपये एफ आर पी असताना त्यांनी चौतीसशे रुपये दिलेले आहेत. भोगावती जाहीर केलेला आहे. भोगावती कारखान्याची एफ आर पी छत्तीसशे रुपये असताना त्यांनी चौतीसशे रुपये जाहीर केलेले आहे. त्याचबरोबर दालमिया छत्तीसशे बेचाळीस रुपये त्यांची एफ आर पी बसत असताना त्यांनी केवळ पस्तीसशे पंचवीस रुपये जाहीर केलेले आहे. हे बेकायदेशीर आहेत, नेमबाह्य आहेत, कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत. त्यामुळं हे बेकायदेशीररित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू, प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, एक तर कायदेशीररित्या गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचा आर एस एफ प्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. आमच्यावर कायदेशीररित्या साखर कारखान्यांनी संघटितरित्या अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर या वर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफ आर पी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे. याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही, धुराड पेटवून देणार नाही. जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे.
तर आज दरावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती. गेल्या चार ते पाच दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय, मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते. अजूनही कारखानदार याकडे गांभीर्यानं बघत नाहीयेत असं म्हणायचं का मग?
शंभर टक्के या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा वाहनं रस्त्यावरती आले तर मग काय ऍक्शन असणार आहे ते?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.